या पोराचं पण लग्न झालेलं आहे, तिच्यामुळे आधी ती दुसरी. तुम्ही एकटा राहिलेलो आहे गाईस, लय टेन्शन आलंय मला.
बोल, काय बोलतो जय?
गाईस, लय वाईट वाटतंय,
दुसरा नंबर जयचा आमचा आता.
लय वाईट वाटतंय, पण ठीक आहे.
कॉंग्रॅच्युलेशन. कारण आवाज जास्त आला ना तर घाबरतो मध्ये मध्ये, बाहेर नेलता. आता आता गप झालाय, 10-15 मिनिटं थांबू. सो गाईज, फायनली आम्ही दोघं रेडी झालेलो नाही. इसकेने सिम्पल आणि पटापट मेकअप केलेला टाइम झाला आहे. आणि मी बघा से मला दाखव. सो फायनली लग्नाचा लुक रेडी आपला.
लग्न.
गाईज, गुड मॉर्निंग, कसे आहे तुम्ही सर्वजण? जय शिवराय, जय महाराष्ट्र. <laughs> ऍक्टिंग हो ऍक्टिंग बोल.
Welcome back to your YouTube channel Mr Sandy Mrs Komal.
So आज आम्ही एसकेचा तुम्हाला लुक नवीन बघायला भेटणार आणि माझं पण आज आम्हाला दोघांना असं वाटेल की आमचं लग्न होणार.
का?
मी मस्तपैकी थ्री पीस घातला आहे आणि बरेच जणांचं म्हणजे लग्न झाल्यावरच पोरं लोक थ्री पीस घालतात. मी पण फर्स्ट टाईम म्हणजे थ्री पीस घातलेला ना, तेव्हा मी माझ्या लग्नामध्येच घातलेला हा, ते सांगतो तुम्हाला. आणि ना एक तुम्हाला सांगतो, आज माझा बेस्ट फ्रेंड म्हणजे भाऊच समजा आपला, त्याचा साखरपुडा आहे, तर आम्ही तिकडे चाललो आहे. त्याला बरं ना तरी बोललो चल जरा 10-15 मिनटं आपल्या सर्व प्रोग्राममध्ये आलेला आहे आपला भाऊ आपल्याबरोबर, तर जाऊया.
माझ्या बड्डेला ऐका ना, हां तर जायचं, रेडी व्हायचंय, बाबूला घ्यायचंय का नाही?
बाबूला पण न्यायचं. बाबू असं कसं ना न्यायचं?
बाबूला थोडीशी तब्येत आज सकाळपासून थोडी डर होती, तर ना दात आता पूर्ण दिसतात आहेत, फक्त थोडीशी यायची बाकी आहे.
काय नाही, ते दातामुळे होतात, तू आवड त्याला काय नाही.
कधी त्याचे दात येतील वरती असे झाले आणि आम्हाला त्याला पण सुकून, आम्हाला पण सुकून.
चल
आणि बाबूला ना मस्त कुर्ता, धोतर असे ना पूर्ण कॉस्ट्युम आले.
हा घाल, हे घाल ना
हा हे पण उद्या का घालू?
उद्या पहिले हे घाल तू आता.
उद्या पण घालेल हेच मग, ठीक आहे.
आज आज त्याला फुल.
आणि बघ गणपती बाप्पाचे पण आलेत, आमचा लाडका गणपती देव बाप्पा.
हा बाबूला ज्याने पण कपडे पाठवले त्यांची आयडी आम्ही मला देईल नक्की. तुम्ही इंस्टाग्रामवर त्यांच्याकडनं मागवा बाबूसाठी.
Yes, लगेच देते मी आयडी.
Thank so much, love you. दे लगेच.
सानवी फॅशन, तर मी ID खाली मेन्शन करेल. तर तुम्हाला पण बाबूचे यांच्याकडे माहिती आहे का आपल्याला म्हणजे पुन्हा असे हे पण करून देतात, म्हणजे तुम्हाला तिघांना आपल्याला सेम सेम सेट पण करून देतील.
मग सांग ना, एक सेट बनवायला तिघांना सेम.
माप नाही ना तुमचं, तुमचं मेजरमेंट नव्हतं मला माहिती.
हा माझं मेजरमेंट होणार पण नाही. माझं मेजरमेंट असं आहे ना, इकडे बॉडी जास्त आहे अप्पर, इकडे एकदम पोट कमी आहे, परत लेग इकडनं जास्त आहे, सर्व अलग अलग बॉडी.
बाबूची पण मोठी आली ॲक्च्युली. हे बघ धोतर.
हा तरी घाल त्याला धोतर. चल
ठीक आहे बाबा, मी लटते.
तिकडे बाहेर जाऊन
अगं लाव ना, त्याला काय होतंय? हा.
लाव, चला
सकाळपासून आता
मार, हवा मार.
लाव ना.
रे बिचारे.
आज फर्स्ट टाइम मी कपडे घातले आणि घातले नाही.
कुठे कपडे घातले नाही?
आज फर्स्ट टाइम शुभमने तुम्हाला चड्डीवर बघितलं.
ये मी का बघू?
फुल चड्डीवर आहे मी.
कुठं चड्डी?
नेहमी तो ब्लॉगमध्ये चड्डीवर असतो, आज फुल कपड्यांमध्ये. कसं वाटतंय गाईस?
आज तुम्ही सांगितलं म्हणून मी घालतो कपडे.
ए, तू काय व्हिडिओ काढते का रील्स?
मला शिव्या पडल्या जाम.
तुला अशी कमेंट येत नाही का हो?
येतात मला पर्सनल.
पर्सनल येतात, अशी नाही जगासमोर.
काय
काय असं काय बोलतो?
असं का बोलतो? मला मला असं आवडतं.
याला समजव आई, याला कपडे बिपडे घालायचा, लग्न जमवायचं, असं कसं काय हा फिरतो घरात?
लहानपणापासून असंच. मी लग्न झालं पाहिजे.
लहानपणी
त्याची आत्ता नाही सवय, आपल्या समोर लाज नाही वाटत तर बायकासमोर काय लाज वाटेल याला?
सो गाईज, फायनली आम्ही दोघं रेडी झालेलो नाही. एसकेने सिम्पल आणि पटापट मेकअप केलेला टाइम झाला आहे आणि मी बघा से मला दाखव. सो फायनली लग्नाचा लुक रेडी आपला.
लग्न.
एसकेने काही साडी घातली सारखी वाटते, एकदम मॅचिंग होणार. एक दोन व्हिडिओ तर येईलच रील. ठीक आहे, आपले सर्व भाऊ आहे. आणि हेअर लुक कसा वाटतो आपला?
मस्त वाटतंय.
खरं या कपड्यांना सूट झाला हा लुक.
सेट केला चांगले वाटतात. मी स्वतःलाच बघते आरशात. चला, तो रडतोय बाबू. चलो, let's go.
सर स्किन काही काही वाटते जराशी.
चला मग आता निघले. बाबू मस्त बसलाय पप्पाच्या मांडीवरती.
त्याला ना पुढे बसायची आदत लागली आता जराशी, लागली ना पण
पुढे ना तुमच्या बाजूला आणि
माझ्याकडे राहतो जरा आज आमचा.
मी ना मला डॉक्टरने अजून एक महिना म्हणजे जड वगैरे ना उचलायला सांगितलं, पण ना काल बाबूला उचलून टाकलं मी. काय म्हणजे असं म्हणजे राहत नाही हो, खूप रडायला लागला ना तो. त्याला पण असं वाटतं मम्मी का नाही घेते, मग त्याच्या मनामध्ये दुसरं काही यायला नको म्हणून मी त्याला घेतलं काल.
त्याच्या मनात यायला तर एवढा मोठा आहे का?
अरे पोरांना समजतं, तुम्हाला वाटतं आता तो.
तेव्हा किती खुश झाला, त्याला खेळणं बिळणं
त्याला असं वाटतं की मम्मी का नाही घेतो, खूप रडत होता काल. तर मग काल मग त्याला घेतला मी आणि आज पप्पांच्या मांडीवर बसलाय, मस्त खेळते की म्हणजे बबडी बबडी मम्माला मॅचिंग मॅचिंग म्हणजे सोना. ओदे शिंगड बघायचे तुला, माईकवर बोलतो तू.
<laughs>
लगेच एम, लगेच एम पाहिजे तुला. आता तू तुम्ही खाऊ खाऊ खाल्ला बाबू, आता आमचा खाऊ खायला लागलाय बाबूचा डाएट आता दाखवणार आहे आम्ही थोड्या दिवसात घरी गेल्यावर ना बाबू. त्याला गाडी चालवायची आहे.
चालो चालू चालू चालू
ओय काय इकडे बघून कोण पुढे चालवतो गाडी?
पटकन स्टेरिंग.
डेंजर ड्रायव्हर आहे हा. पुढे तर बघ त्यासाठी.
बरेच जण कमेंट करेल का बाबूला असं पुढे बसू नका, पण एसकेला जड ना उचलाच आहे, त्याच्यामुळे आम्ही त्या बाबूला इकडे मी बसवलंय.
ए टकलू सिंग.
आणि मला काय नाही माहीत, तर मी सांगू, मला सातवी आठवीत असताना स्कूलमध्ये गाडी चालवायचो, खूप जुना एक्सपिरियन्स आहे.
मला कॉन्फिडन्स आहे खूप माझ्या नवऱ्यावर.
आणि लाईफमध्ये अजून तर खूप.
आणि हळूच चालवतो बघ, आधी स्पीड बघ कोणची किती आहे
हां 104
अजून काय.
नाही का 20 आहे. आणि काय नाही, हे क्रूज कंट्रोल आहे, टाकून दिली ना ऑटोमॅटिक चालेल गाडी.
मग तेच चालले ना आपली
आणि नवीन थार आली गाईस, तर कशी वाटली तुम्हाला? जर थार आवडत असेल तर नक्की सांगा. थार रॉक 5 डोअर एसकेला घ्यायची आहे.
घ्यायची. हा, मला पिंक करायची, व्हिडिओ बघितले ना.
ही पिंक करायची, हिला पिंक करेल एसके साठी. सो गाईज, फायनली आम्ही पोहोचलेलो आहे. आता जाऊया आतमध्ये. बाबूला घेतलं मी, बाबू माझ्याकडे, पिल्लू माझा. आणि त्याकडे एसके. आणि गाडी पार्क करायचा खूप इश्यू होता. आणि बघा किती ट्रॅफिक आहे बाहेर सर्वीकडे. चला इथून फर्स्ट फ्लोअरला आहे. हा नाही दोन.
बाबू रडतोय गाईस, कारण का आवाज असा आला ना तर घाबरतो मध्ये मध्ये. बाहेर नेलता आता. आता गप झालंय, 10-15 मिनिटं थांबू, नंतर मग SK आणि बाबू भेटू आणि मग घरी जाऊ. हो काय जय ब्रो भाषण देतोय. जय कसा आता तू एकटा झाला, तुझ्या मित्राचं लग्न देतो पण.
लय टेन्शन नाही मी. हे बघा, या पोराचं पण लग्न झालेलं आहे, तिच्यामुळे आज ती दुसरी. तुम्ही एकटा राहिलेलो आहे गाईस, लय टेन्शन आलंय मला.
हार्दिकच्या आई आणि तुझी भारी
अरे जिंकला.
बोल बोल, काय बोलतो जय?
गाईज, लय वाईट वाटतंय,
दुसरा नंबर जयचा आमचा आता.
लय वाईट वाटतंय, पण ठीक आहे.
कॉंग्रॅच्युलेशन. आता तुझी बारी आहे बाबा. ए दोघच बाकी आपले शेर आता.
वाघ आहे, वाघ.
जे काय आहे, हे काय आधी आधी
चल तिकडे नाही, तू नंतर नाव सांगशील मला.
हे बघ चॉकलेट उचल, ऐक माझा डेअरी मिल्क खिचत ठेव.
गिफ्टेड गिफ्टेड
हा
ले लो गाइस गिफ्ट.
तू काय ना व्हिडिओ दे. लय गरज मध्ये ऍडजस्ट करा.
आ आ आ आ
सारस धोका
हे इथे ना गोंगाट, ए गर्दी कर.
दे परत यार. आता तो घेऊन गेला तू. खरं सांग, खरं.
Sandy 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 काजू कतली हवे काजू कतली.
काय नको ना. अरे खायला जास्ती खराब होते. ए जायला
काय झालंय बघा तुम्ही आता बघू शकता.
काजू बर्फी
प्रशांतची काजू बदली, काजू नाही प्राजू बदली निघाले.
हे धोका हो गया.
धोका. हे थांब नको,
हे प्रोटीन बार
गाईज गायब.
मागे टाकेल.
सँडी झाली ना.
ते लपडी.
हे बघ इथे बघ, ओय हार्दिक इकडे बघ.
या वाटून ए, मला मला
एक एक लाईन 100.
हा, मला एक, मला एक लाईन.
दोन लाईन दिल्या.
ते बर्फी आली, बर्फी, ही बर्फी आली.
ते बघ ठेवून दे, बघ ठेवून दे.
सो वाईज आम्ही तर घरी चाललोय. बाबू ना आवाजामुळे राहत नाही, रडतोय, तर त्रास नाही झाला पाहिजे पिल्लूला. तर आपण घरी जाऊ आणि सोडूया बाबूला. बघू घरी जरा आईंकडे राहिला तर ठीक आहे, नाही राहिला तर मग एसकेला पण थांबायला लागेल.
तर गाईच मी घरी आली, मला यांनी घरी सोडलं. मीच बोलली त्यांना, मला असं थकल्यासारखं झालेलं एकदम. आणि बाबूला पण तिथे ना आवाज सहन नाही होत. बाबूला ना ॲक्च्युली असं जास्त आवाज, टाळ्यांचा आवाज किंवा एकदम असं ओरडलं ना कोणी तर तो घाबरतो. सो तिकडे जास्त भेट्ट वगैरे आलंच नाही कोणाला, तर लगेच मी निघून आली. मग हे बोलले मी जातो, तर ते गेले आम्हाला सोडून. आणि बाबू पण मस्त झोपले आता बिचारा. हो हो, नाही नाही. तर चला मग आता पहिले चेंज करते. खूप हेवी साडी होती ॲक्च्युली आणि खूप दिवसांनी घातलेली ऑपरेशननंतर, तर असं म्हणजे परत असं आठवलं पहिले दिवस. पण ठीक आहे, आता पहिल्यासारखी अशी एक्साइटमेंट नाही.
मी याला तेच बोललो.
काय बोलला?
रॉकी भाई, रॉकी भाई आले, रॉकी भाई.
हे झाडावर तोडत होते मला, बोलतो
झाडावर चढून मला काय झाडावर भेटणार आहे?
उद्या MRS 100 दे आणि फिरवा.
बघा काही मित्र पहिले असे, मी एकटा जेवतोय पण सर्वजण बसले, हे जेवण पहिले करून बसले. पण
मी जेवलोच नाही, उपास आहे, रविवारचा उपास, कडक
कोणता उपास आहे?
कडक उपास आहे आज. आज आम्हाला देव पाव.
आता घरी आलो आम्ही मस्तपैकी. एक्सकेला मागाशीच सोडलेला मी घरी, बाबूला आणि एसकेला. तर आता बाबू झोपतोय मस्त. पाळण्याचं काम
आणि माझं काय काम असतं सांगा?
तुझं काम असतं.
काहीतरी दिसते मोबाईलच्या कवरच्या मागे.
मोबाईलच्या मागे 300 रुपये तर माझेच आहे फक्त, बस बस 300 रुपये राहिले, गरीब झालो आम्ही.
आणि माझ्याकडे बघ इथे.
लय कडकी लागली आहे काही, कोणीतरी आमच्यावर वाईट काहीतरी केलं आहे, समजत नाही. एकदम बेकार कडकी लागली अकाउंटमध्ये, दोघे अकाउंटमध्ये 76 रुपीज, 78 रुपीज.
पैसे तर पैसे तर जाऊन द्या, पण आजार पण आला मला.
आजार पण चालू, नुसतं दवा दवा दवा.
आजार पण लय डेंजर आले. एक झाला का एक झाला का एक.
पैसा तर येईल कधी, पण आजार पण थांबलं तर ठीक आहे, काय नाही. तर आता आम्ही जाऊन आलो साखरपुड्याला, मस्तपैकी झाला, बिचारा खुश झाला. फायनली डन, लव्ह मॅरेज होता तर सक्सेसफुल. खुशी जी असते ती मलाच माहिती आहे. लव्ह मॅरेज जेव्हा सक्सेसफुल होतं फॅमिलीमध्ये सर्व एक्सेप्ट करतात, सर्वात बेस्ट फिलिंग असते जेव्हा फॅमिलीमध्ये एक्सेप्ट करतात ते. एक्सेप्ट तर झालं ते कधीच. आणि साखरपुडा झाला, तिया झाला, आता राहिलं हळद आणि लग्न, तेव्हा आपण फुल मजा येंगे. तर ब्लॉग पूर्ण बघितला तर thanks so much, love you.
मी नाही.
मगाशी ब्लॉग एंड केलता, पण झालं काय, एसकेने मला लागली भूक, आणि भूक लागली तर कसं डाईट तर नाही एवढं रात्री खाऊ शकत.
बाबा.
तर एसके बोलली माझ्याकडे पास्ता आहे, मी नवीन टेक्निकने पास्ता करून देते.
हे ओव्हर बोललो, जी आता ओरिजिनल आमची लँग्वेज आहे त्याच्यात बोलूया.
पण तुम्ही हा जो पास्ता खातील ना, तो डेअरीवाला आपला तो जातो ना आपण तिथे शेक एकदा पीक खाल्लेला पास्ता, तर तुम्ही बोलाल तो फेल याच्यासमोर.
हां हां हां.
एवढा स्मेल एवढा भारी.
तर गाईज आता इतक्यानी पास्ता केला आहे आणि इकडे गरम करत ठेवलं आहे आणि ते बाकी मसाला केला ना, जर चांगला लागला, मला टेस्ट आवडली तर नक्की तुम्हाला सांगेल मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि तुमच्या भाऊच्या चॅनलवर, माझ्या चॅनलवर, चॅनल नाही सॉरी चॅनलला माझ्या भाई आपल्या माझ्या इंस्टाग्राम Sandy53वर रेसिपीच्या हर रोज एक व्हिडिओ येत जाईल, पण एसके बोलत जाईल एसकेच्या आवाजामध्ये, नाही तर मी पण बोलत जाईल, पण व्हिडिओ मी अख्खे करत जाईल. आणि आता जरा कट डाऊन करायचा प्रयत्न करणार आहे बॉडीला.
केस
मग बघू केसी नाही, ह्या केस भारी वाटतात ते. आज सर्व तिकडे मला बोलत होते KGF वाटतोय तू, KGF. आणि कपडे पण तसेच घातलेले ना, सूट बीट सर्व, म्हणजे पोरी विरी नाही, बाया नाही, म्हणजे मित्राचे पप्पा जास्तच चढवलं त्यांनी मला.
मी बोलली
नाही ते बोलली तरी काय होणार आहे, नाही तू बोलली तरी काय होणार आहे, होणार आहे काय होणार आहे?
नाही, पण मी बोलली ना, माझं नाव खराब करायला गेलं, माझं नाव खराब करायचं का तुम्ही?
तुझं नाव खराब करून काय करणार? तुझं नाव खराब झालं तर माझं पण नाव खराब होईल ना.
माझं नाव खराब झालेलंच आहे.
तुझं नाव खराब झालं तर माझं नाव पण खराब होईल ना.
नाही रे, तसं नसतं.
मग मग
बोलतात ना बायको हे शकीन
काय हे काय शक्की शॉकिंग
शकीने बायको असं वाटतं लोक.
शकिंग म्हणतात काय
शकीन आहे मी.
छकिंग. अगं घुसते का त्याच्यामध्ये आता? हो बरोबर. बिचारी आता किचनमध्ये थोडे थोडे पाय ठेवायला लागले. म्हणजे एसके आता लवकरच रक्षाबंधन आहे, उद्या रक्षाबंधन आहे, तर माझ्या जितक्या पण यूट्यूब फॅमिलीमध्ये बहिणी आहे त्यांना सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ज्यांना पण भाऊ नाही त्यांना समजा मीच भाऊ आहे, तर माझी राखी तुम्ही फक्त आणि फक्त आजूबाजूला गरीब असेल त्यांना बांधा, किंवा म्हणजे आता ते मला इकडे बांधायला कसे काय येईल, तर तुम्ही माझी राखी गरिबांना बांधा नाही तर देवाच्या इकडे ठेवून द्या तुमच्या भावाला, ज्याला भाऊ नसेल बहिणीला, त्यांच्यासाठी खास मेसेज उद्याचा.
का तुम्हाला का नाही सांगितली? आणि लवकरच 2 चांगल्या टॉपिकवर आम्ही ब्लॉग घेऊन येणार आहे आणि क्वेश्चन आन्सर असे 3 ब्लॉग ना तुम्हाला 3 दिवस आम्ही शूट करणार आहे, काय पण करू. कारण एकदा घरी गेलं ना कामाला एक गोष्टी म्हणजे टाईम नाही मिळणार आहे, आम्हाला माहिती आहे. आणि खूप वर्कलोड पण आहे. एक तुम्हाला स्पेशल ब्लॉग कसा असेल माहिती आहे, कॉफी मेकर एक बॉक्स आहे कुठले पडलेला, त्याच्या पूर्ण स्पेशल असेल.
हां आणि ना हां तो करूया. हां
आणि उद्याचा दिवस जाऊन द्या, हे रक्षाबंधन आहे, परवा आपण करूया ब्लॉग.
आणि तुम्हाला मी सांगत होतो गाईस, कारण का ना SK आणि आता आम्ही घरी जाऊ ना तर आम्हाला ब्लॉग नीट करायला जमेल का नाही काय टेन्शन 2-3 दिवसांनी बघू. घरचं पहिले पूर्ण कसं मॅनेज करून मी तर काढलेलंच ब्लॉग, तुम्हाला पण सवय झाली आमच्या ब्लॉग बघायची, चांगला व्ह्यू भेटतो आम्हाला. आणि जसे आमचे पहिले यूट्यूब चॅनल होतं तसं आम्हाला परत एकदा तो प्रेम भेटला, खसलो होतो आणि आमचा जरासा प्रॉब्लेम चालू होता.
मध्ये आम्ही खूप खचले होतो,
तर बघू आता, लय टेन्शन आहे आम्हाला पण. आम्ही तुम्हाला दिसतो हसताना, पण आम्हाला माहिती आहे आमचं टेन्शन किती मोठं आहे. ते सांगत नाही आम्ही, ज्या दिवशी सांगेल ना त्या दिवशी तुम्ही बोलेल किती हसून तुम्ही तुमचं दुःख म्हणजे असं दिलावर ठेवलं, पण काही नाही होत असतो, ह्याच्यामधनं आपल्याला पुढे जायचं आहे.
खूप जास्तच वाईट चालू आहे खराब.
वाईट दिवस खूप, म्हणजे आजार आजार आजार, एसके आजारी, बाबू आजारी असतो कधी. मी तर ठीक आहे म्हणजे.
आणि त्यात पण आज मी रील्स केले, लोकांना वाटत असेल का हिला काय नाचायला लागली, पण ते माझं काम आहे.
अरे नाही ती नाही, शिव्यांचं कारण नाही गाईस.
मला समोरून तुम्ही स्वतः बघतात की किती शिव्या पडतात लोकांकडनं.
तर कसं माहिती आहे का, एसकेला ना असं घरामध्ये आता म्हणजे कधी असं शांत बसवं सवय नाही आहे, पण एसके आराम पण करते. फक्त अर्धा एक तास ना बोर झाला ना तर बोलली एक रील बील करून घेऊया. ठीक आहे, कारण का लोकांचं बिझनेस आहे ते पण, त्यांचे पण आम्हाला ॲड करायला ते कपडे पाठवतात समजा ते, तर ते पण बिचारे एवढे पैसे इन्व्हेस्ट करून आमच्यावर विश्वास ठेवून व्हिडिओ कपडे पाठवतात. मग त्यांना फक्त एक दोन व्हिडिओ काढून आम्ही पोस्ट करतो, तर त्यांचा पण प्रॉफिट झाला पाहिजे ना.
त्यांचा पण लॉस नको.
म्हणजे आता तर प्रॉफिट लॉसच झाला, कारण का एक साडी पाठवली किती दिवसापासून बिचाऱ्यांनी पाठवलेली, पण एसके 2 महिन्यांनी ती घातली आणि केले.
2 महिन्यांनी घातले
आणि ती साडी खास रक्षाबंधनाच्या अगोदर करायची होती, म्हणजे रक्षाबंधनाला सर्व बहिणींनी घेतली असती.
तरी मी मध्ये स्टोरी टाकलेली का मला कोणी काहीच पाठवू नका कारण मला जमत नाहीये. पण जे जुने जे माझे कॉन्टॅक्टवाले आहेत ना, ज्यांच्याकडे माझं डेली कोलॅब्स असतं, ते लोक मला
आणि बघा असा छोटंसं किचन मला घरी करायचं आहे, कारण का माझे बघा पूर्ण डाईटचं सामान इकडे ठेवलं आहे. जसं की शुभमच जिम करतो, प्रोटीनचा डब्बा माझा आहे, परत ब्रेड आहे, ब्राऊन ब्रेड आहे, परत बघा इथे पीनट बटर आहे, इथे बघा मी टॅबलेट यूज करतो. तर टॅबलेट माझ्या कसे असेल, विटॅमिन टॅबलेट आणि फिश ऑइल असेल. फिश ऑइल आता सध्या बंद आहे, कारण का श्रावण महिना चालू आहे. मच्छीचा ऑइल असतो तो, तुम्ही ज्याचे म्हणजे आता नॉनव्हेज खात असेल ना त्यांच्यासाठी सांगतो, हाडांमध्ये प्रॉब्लेम असेल, काय स्किनमध्ये डाग बीग काय फोड येत असेल तर फिश ऑइल नक्की चालू करा. दिवसाला एक सकाळी आणि एक रात्री, 2 नक्की फरक भेटेल, स्किन पण चमकेल. तर ह्यो राज माझा मी तुम्हाला सांगून टाकलाय, तर ट्राय करा. चला मग पास्ता खाऊ.
नाही, तो पास्ता मसाला नाही आहे ॲक्च्युली.
हे आहे ना, मी दाखवतो, मला माहिती कुठे आहे, पकड नाही.
कुठे वाटाण्याचा गोलदाना राजे उडू नको, टना टना राजे उडू नको, टना टना पाय घसरून पडल्यावर तुंग बोंबलशील, टना टना तुरे बोंबलशील, टना टना. तिथे नाचायला नको. मी काय बोलते, पास्ता मी सकाळीच केली मॅगी.
आज
<laughs> तुम्ही कधी बघितलं?
काय डब्यामध्ये होता पास्ता त्या,
ती केली मी मॅगी. विचारा तर मला एवढं ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जायची गरज नाही मला.
मग कशाला टाइमपास झाला एवढा काय. गाईस तर आज ना मित्राचे जिजू आणि त्याची बहीण त्यांनी जो डान्स केला स्टेजवर ना, तर बघून माझ्यात एनर्जी आली. तर मी पण आणि एसके एक डान्स बसवणार आहे आणि आमच्या पण फंक्शन असणार आहे, बाबूचा बड्डे बिड्डे, तेव्हा मी आणि जी एसके डान्स करणार स्टेजवर, करणार म्हणजे करणार. एवढा एनर्जी आली तो डान्स बघून यार. Thanks so much. कसा ना ब्लॉग 5 मिनिटाचा आपण 1 मिनिटात केला.
1 2 3 गोरीला आला.
बाबू झोपलाय.
गोरीला कोणाला बोलली सांग.
ध्यानाचा यो पास्ता लय भारी ओ भारी.
कसली टेस्ट भारी ना. फक्त थोडासा पास्ता हा ना नरम म्हणजे कच्चा आहे, बाकी एकदम भारी झालं आहे रस्सा बिस्सा.
ती तुमची चुकी, पास्ता तुमच्याकडे गरम करायला दिलेला का?
तुमचा गॅस तेवढं स्लो होतं, मी काय करू बाबू?
ब्लॉगिंग करा.